रविवारचा दिवस होता. मनोहर आजोबा आपल्या मुलांची भेटायला येण्याची वाट पाहत होते. त्यांना आठ दिवस झालं बरं नव्हतं. त्यांना एका आश्रमात ठेवलं होतं. त्यांचा नाश्ता झाला आणि सकाळच्या गोळ्या घेऊन झाल्या होत्या. एरवी ते टीव्ही पाहायचे या वेळेला, पण तब्येत बरी नसल्यामुळे झोपले होते. त्यांना बीपी सोडून कुठलाही आजार वगैरे नव्हता. परंतु वय झालं ना, काही ना काही शरीराच्या तक्रारी सुरूच असतात. तेही त्याच्याकडे दुर्लक्ष करून आलेला दिवस छान जगत होते. एक नव्वदी पार केलेला आजोबा ते एका आश्रमात राहत होते. त्यांनी आयुष्यभर खूप कष्ट केले. त्यांनी गव्हर्नमेंट सर्व्हिस केली. त्या काळात त्यांना फार पगार नव्हता, पण आजोबांनी त्यांच्या तिन्ही मुलांना खूप शिकवलं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं होतं. त्यांची तीन दोन्ही मुले प्रकाश आणि आनंद दोघेही इंजिनियर होते, तर मुलगीही चांगल्या पोस्टवर कंपनीत मॅनेजर होती. तिघेही सेट होते. शहरात राहत होते. पण आजोबांना आता घरी एकटं ठेवणं योग्य नव्हतं, कारण दोन्ही मुले आणि सुना ही जॉबमुळे बिझी राहत. मुले शाळेत जात होती. आजोबांना घरी एकटं राहावं लागे. त्यांचे मेडिसिन आणि इतर काही गोष्टी हवे असतील तर त्यांना वेळेवर मिळाव्यात म्हणून मुलांनी त्यांना आश्रमात ठेवायचा निर्णय घेतला. त्यांचं मन सुरुवातीला तयार नव्हतं, पण त्यांच्या मिसेस गेल्यानंतर ते खूप एकटे पडले होते. त्यांना आश्रमात जाण्याच्या आधी मुलगी कल्पना यांना भेटली आणि दोन दिवस सोबत राहिली. त्यांना काय हवं नको ते सगळं केल केलं. बाकी आजोबांना तर पेन्शन मिळत होती. ते कधी ते मुलांना एक रुपयाही मागत नव्हते. पण बिझी लाईफमुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणालाही वेळ नव्हता. कारण प्रत्येकालाच आपली स्वप्ने पूर्ण करायची असतात. संसार असतो, यात गुरफटलेले असतात सगळेच. मग आजोबांच्या घरी ची स्थिती अशीच होती. मग त्यांनीही मनाची तयारी केली की आपण आश्रमात जायचं आणि तिथेच समोर लोकांसोबत छान राहिलेले आयुष्य आनंदाने जगायचं. आता आपलं काही व्हावं, आपण परत या घरी नाही यायचं असं ते ठरवतात. आजोबांना काही मागितलं तर सुनबाई म्हणायच्या, काय हो बाबा, तुम्हाला देईपर्यंत ही धीर नाही निघत. काम असतात महत्त्वाची चालू, असं उठता येत नाही. आजोबा समजून घ्यायचे, काही बोलत नव्हते. त्यानंतर त्यांना एक एक त्यांना प्रत्येक गोष्ट मागितली तर असंच ऐकवलं जाई. सून आणि मुलगा दिवसभर नोकरी करायचे. नातवाशी त्यांना बोलावं म्हटलं तर त्यांना अभ्यास असायचा, क्लासेस असायचे. कधी कुणी समवयस्कर मित्र भेटला तर गप्पा मारायचे, पण त्यांना करमत नसत. कुणीही त्यांच्याशी बोलायला नव्हतं. येणारा दिवस ते ढकलत होते. पण त्यांना आश्रमामध्ये ठेवण्यात आलं. त्यांनी आश्रमालाच आपलं घर समजलं. त्यांना खूप आनंद झाला. त्यांच्यासारखी अनेक लोक त्यांना भेटायला गेले. समवयस्कर भेटले. गप्पा गोष्टी करू लागले. ते तेथे रमून गेले होते. छान मजेत दिवस चालले होते. तिथला स्टाफ खूप छान आणि काळजी घेणारा होता. त्यामुळे त्या आजोबांचे दिवस छान जात होते. तेही मजेत होते. अधूनमधून मुले त्यांना भेटायला येत होते. कधी कधी आजोबा आजारी पडायचे. वयाप्रमाणे ते नेहमी आजारी पडायचे व बरे देखील व्हायचे. त्यांचा सर्व खर्च त्यांच्या पेन्शनमधून जात असे. ते नेहमी असे आजारी पडले तर डॉक्टर आणि तेथील स्टाफ घरच्यांना फोन करून कळवायचे, तर त्या मुलांना राग यायचा. त्यांना वेळ नसायचा, घरातही सगळं बघावं लागायचं. मुलगीही तिच्या संसारात आणि जॉबमध्ये बिझी होती. आजोबा खूप समजदार होते. ते कोणी भेटायला नाही आले तरी समजून घ्यायचे. त्यांची सर्वांशी मैत्री झाली होती. स्टाफला ते खूप हसवायचे म्हणून प्रत्येकाला त्यांचा लळा लागला होता. ते सर्वांना आवडायचे. तसेच दिवस चालले होते. ते थोडे आजारी होते. अशक्तपणा जाणवत होता म्हणून आपल्या मुलाची वाट बघत होते. तो महिनाभर झाला आलाच नव्हता. त्या दिवशी आजारी असताना ते झोपले होते. त्यांना आपल्या मुलाचा आवाज कानी पडला. त्यांच्या मनाला धीर आला आणि छान वाटले. आपला मुलगा आपल्यासोबत आहे असे त्यांना कुठेतरी जाणवले. कुठलाही आजार असू दे, एक आधार मिळतो, लढण्याची ताकद मिळते. त्याच दिवशी त्या वेळेने त्यांच्या खोलीशेजारीच त्यांना बडबड ऐकू येत होती. ते काही काळ झोपून गेले होते, परंतु पुसटसा आवाज त्यांच्या कानी पडला होता. हे दुसरे तिसरे कोणी नसून त्या आजोबाचा मोठा मुलगा होता आणि सूनबाई होत्या. डॉक्टर आणि नर्सला बोलत होते की, अहो त्यांना बरं नाही आहे. तुम्ही त्यांची ट्रीटमेंट करता, काळजी घेता, हे सगळं ठीक आहे. पण त्यांचीही आता नव्वदच्या पुढे वय गेलं आहे. कशाला तुम्ही जास्त ट्रीटमेंट करता, त्यांचं आयुष्य वाढवता. यात आमचाही वेळ जातो. आम्हाला मुंबईवरून पुण्याला येणं आणि त्यांना आम्ही सगळं नोकरी करतो. आम्हालाही फारसा वेळ नसतो. डॉक्टर आणि नर्स शांतपणे ऐकून घेऊन त्यांना व्यवस्थित समजून सांगत होते. पण ते लोक त्यांचंच म्हणणं मांडत होते. त्यांचं मत होतं की थांबा आता हे सगळं. पैसाही जातो आणि आम्हाला आमचा वेळही जातो असे त्यांचे म्हणणे होते. आजोबा इतक्या दिवस छान जगले, आता पुन्हा त्यांचं आयुष्य कशाला वाढवता? एवढी ट्रीटमेंट.
कशाला देतात? वय झालं ना आता. पण डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, तुम्हाला बाबांची ट्रीटमेंट नसेल करायची तर राहू द्या. कारण कुणीही व्यक्तीला काही त्रास होत असेल तर आम्हाला ही ट्रीटमेंट अशी अर्धवट सोडता येत नाही. आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू. तुम्हाला भेटायचं भेटायचा वेळ नसेल तर आमचा स्टाफ काळजी घेऊ शकतो. जर तुम्हीही समजून घ्या ना, त्यांचंही वय झालं आहे. म्हणजे त्यांनी यापुढे जगूच नये का? आणि आपण त्यांना असं मरणाच्या दारात सोडायचं का? हे कितपत योग्य आहे? तुम्हाला आणि तुम्हाला ट्रीटमेंटसाठी फारच पैसे थोडे लागत होते. पण फक्त इंजेक्शन आणि काही मेडिसिन एवढं त्यांना आता गरजेचं आहे. त्यावरून आता तुम्ही एवढं बोलत आहात. असं नाही हो डॉक्टर, फक्त एवढंच वाटतं उगाच त्यांना आयुष्य वाढवून त्यांना त्रास देणं बरं नाही. त्यांचा मुलगा म्हणाला. पण डॉक्टरांना जे समजायचं ते समजलं. यांचा आवाज वाढला. हे नवरा बायको डॉक्टर आणि नर्स जे बोलत होते आणि त्यावर डॉक्टरांचं त्यांना समजावण्याचं सगळं त्यांनी ऐकलं होतं. पण ते झोपले आहेत असं दाखवून होते. डॉक्टर आणि नर्स निघून गेले. त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्या रूममध्ये येऊन त्यांची तब्येतीची चौकशी करायची सोडून त्यांनाच बोलत होते. काय ओ बाबा, या वयात असं काही ना काही होतच असतं की तुम्ही लगेच डॉक्टरांना सांगता. तुमचं नेहमीचं आहे हे. मग ते आम्हाला कळवतात. आम्हालाही आमची कामं सोडून इथे यावे लागतं. आणि त्या डॉक्टरांना बोलायला काय जातंय, पैसेही लागतात ना. आजोबा शांतपणे ऐकून घेत होते. त्यांना विकनेस जाणवत होता. त्यासाठीच डॉक्टरांनी सलाईन वगैरे सुरू केलं होतं. पण या घरच्यांना याचं काहीच नाही करावं वाटायचं. थोड्या वेळाने ते दोघेही निघून गेले. आजोबांना विचार करत बसले होते. दुसरा मुलगा डॉक्टरांना भेटायला आला. तोही त्याच विचाराचा होता. आता वय झालंय, जे वय राहील तोवर ठीक आहे, पण पुढे वय गेलंय, तुम्ही फार काही करू नका. एवढं जमेल तेवढंच करा. डॉक्टरांनी त्यांनाही समजावून सांगितलं की त्यांना फार मोठा आजार झालेला नाही की ज्याच्यासाठी त्यांना एवढे पैसे लागतील आणि ही ट्रीटमेंट दिली की ते बरे होतील. त्यामुळे तुम्ही प्लीज समजून घ्या. डॉक्टरांना असं बोलताच तो निघून गेला. मुलाचे असे विचार ऐकून ते खचून गेले असावे. रोज व्यायाम करणारे, सर्वांशी गप्पा मारणारे, मस्करी करणारे, हसत खेळत असणारे आजोबा नेहमी कधीतरी आजारी पडायचे. पण दोन दिवस झाले बरे व्हायचे. यावेळेस कोण जाणे त्या सगळ्यांची उमेद संपून गेली असं वाटत होतं. त्यांच्याकडे बघून तेही दिवस खूप विचार करत होते. डॉक्टर सकाळी सर्व पेशंटला तपासण्यासाठी राऊंडला आले. ते मनोहर आजोबांना तपासणीसाठी गेले तेव्हा त्यांना ते काहीतरी विचारात असल्यासारखे शांत शांत वाटत होते. डॉक्टरांनी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला.
डॉक्टर निघाले तेवढ्यात त्यांनी थांबवलं. म्हटले की डॉक्टर तुम्ही खूप करता माझ्यासाठी. नकळत त्यांच्या डोळ्यात पाणी जमा झाले. नेहमी मला बरं करता, पण यावेळेस या घरच्या लोकांचं वाटत नाही मी जास्त दिवस जगावं. की कालचं बोलणं. डॉक्टर म्हणाले, बाबा तुम्ही काही काळजी करू नका. आम्ही आहोत ना तुमच्यासोबत. तुमची काळजी आम्ही घेऊ. तुम्ही फक्त काळजी घ्या. आजोबांनी नुसती मान हलवली. आजोबा मनातच विचार करत होते की आपली माणसेही असा विचार कसा करू शकतात आणि त्यांना माझं काय करावं लागतंय. पैसे तर माझी सोय मी केली आहे. थोडीच कुणावर अवलंबून आहे. पण तरी यांना असं का वाटतंय? आज शांतच होते ते. केअरटेकरला म्हणाले, मी जरा वेळ पडतो. त्यांना शांत झोप लागली होती. चार पाच दिवस डॉक्टर त्यांच्यावर ट्रीटमेंट करत होते. घरचे त्या दिवशी नका नका काही करू म्हणून सांगून गेले होते. पण डॉक्टर, नर्स आणि इतर लोक त्यांची सेवा करत होते. व्यवस्थित जेवण वगैरे करत होते. मित्र मनोहररावांना धीर देत तू लवकर बरा हो असे सांगत होते. त्यांनाही करमत नसत. आठ दिवस होताच कुणाशी बोललेले नव्हते आणि फिरल फिरतही नव्हते. त्यांना परत पहिल्यासारखं छान वाटा वाटावं, आनंदात जगता यावं. वय इतकं होतं पण खूप ॲक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह विचारांचे, सर्वांना करायचे. त्यांना आता ट्रीटमेंटमुळे एका बेडवर झोपून कंटाळा आला होता. त्यांच्यात आत्मविश्वास होता. खूप सहनशीलता होती. डॉक्टरांनी त्यांना धीर दिला. ते बरे झाले. सगळ्यांना भेटले. त्यांना खूप आनंद झाला. पण मुलांना वेळ भेटला नाही आणि ते भेटायला आलेही नाहीत. त्यांना त्या दिवशी मुलांना असं बोलताना ऐकलं होतं. ते बोलणं त्यांच्या मनाला लागलं होतं. त्यांच्याकडे पैसा खूप होता पण असं माझ्यासारखे इतरही लोक असतील. माझ्यासारखे त्यांना काय वाटत असेल? त्यांना या गोष्टीचा खूप वाईट वाटत असेल. कुणावर अवलंबून राहा असणं. तेव्हा आजोबांना डॉक्टरांना सांगू सांगून त्यांच्या घरच्यांना बोलवतात. त्यांना वकिलांना बोलवतात आणि बोलवून घेतात. त्यांनी सर्व मुलं आणि त्यांची काळजी घेणारे डॉक्टर असे सर्व तेथे असतात. ते सर्वांना बोलवून घेतात आणि सांगतात की माझ्यानंतर माझी सगळी प्रॉपर्टी आणि जे काही पैसे असतील ते आश्रमाच्या ट्रस्टच्या नावाने करतात. तेथे त्यांच्यासारखे कुणी पेशंट आले वयस्कर तर त्यांची ट्रीटमेंट वगैरे मोफत मिळावी म्हणून त्यांनी त्यांच्या मृत्यूनंतर स्वतःचा शरीर मेडिकल शिकणाऱ्या मुलांसाठी दान करावं, देहदान करावं असं इच्छा व्यक्त करतात. मुलांना त्यांची चूक कळते. ते आजोबांना माफी मागतात, त्यांना घरी चला म्हणतात. परंतु आजोबा आश्रमात त्यांच्या परिवारासोबत आनंदी राहणं पसंत करतात. घरी जात नाहीत. हेच माझं घर आहे आता असं म्हणत ते आजोबा तेथेच आनंदाने राहू लागतात. जन्म आणि मृत्यू कोणाच्याही हातात नसतो. जन्म आहे त्याला मृत्यू पण आहे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आपण ठरवणारे हे सगळे कोण? कधी कधी आपल्यातले परक्या परक्यासारखे वागतात ना, तेव्हा खूप त्रास होतो आणि परकी माणसं मात्र न सांगता खूप काही करून जातात. तर मग ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.